रायगड लोकसभेच्या जागेवरून महायुतीत रस्सीखेच. रायगड लोकसभा मतदारसंघावर शिवसेनेने हक्क सांगितला. रायगडची लोकसभा लढवण्यासाठी शिवसैनिक आक्रमक. माजी जिल्हा परिषद सदस्य आणि शिवसेना नेते राजू साबळे लोकसभेसाठी इच्छुक. माणगावमध्ये बैठक घेत शिवसैनिकांनी घेतला निर्णय. एक आमदार असताना राष्ट्रवादी आणि भाजप हक्क सांगते, आमचे तीन आमदार आहेत, मग आम्ही मागे का? राजू साबळे यांचा प्रश्न. रायगडचे पालकमंत्री उदय सामंत यांनी साबळे यांचे वैयक्तिक मत असल्याचे सांगितले. रायगडचे पुढचे लोकसभेचे उमेदवार सुनील तटकरे असतील. उदय सामंतांचा तटकरेंना हिरवा कंदील. आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेऊन रायगड लोकसभेसाठी सीट मागणार. इच्छुक उमेदवार राजीव साबळे यांच्यासोबत तालुका प्रमुख महेंद्र माडकर, नगराध्यक्ष ज्ञानदेव पवार, शहर प्रमुख सुनील पवार, नितीन बानुगडे, रत्नाकर उभारे, कपिल गायकवाड, सचिन बोल्ले बैठकीला उपस्थित. रायगड लोकसभेची जागा अद्याप सुनील तटकरे यांना सहजासहजी मिळत नसल्याचे चित्र स्पष्ट दिसत आहे.
आमच्या शिवसेनेचे आमदार भरतशेठ गोगावले, योगेशदादा कदम आणि महेंद्र दळवी हे तीन आमचे आमदार आहेत आणि ते तीस तीस हजार मताच्या फरकाने निवडून आलेले आहेत. त्यामुळे आमची जर मतांची बेरीज काढली तर शिवसेनेची मतदानाची बेरीज ही ही इतर पक्षांपेक्षा निश्चितच जास्त आहे आणि आमचा हक्क आहे ना, तीन आमदार असताना आम्ही का सीट सोडावी? सांगा ना तुम्ही की जर एक आमदार असताना जर हे मागतायत, भाजपवाले मागतायत, एक आमदार असताना राष्ट्रवादीवाले मागतायत, आमचे तीन तीन आमदार असताना आम्ही का सीट सोडावी? आम्ही शंभर टक्के हक्क आमचा सांगणार आहोत आणि उद्या आम्ही मुख्यमंत्री शिंदेसाहेबांना आम्ही भेटून आमची मागणी करणार आहोत ह्या ठिकाणी. आणि माझ्यासारखा उमेदवार आहे, मी चार वेळा जिल्हा परिषदेला वेगवेगळ्या मतदारसंघातून निवडून आलेलो आहे आणि मी स्वतः विधान परिषद लढवलेली आहे. पराभव जरी झाला असला तर जनसंपर्क आमचा आहे ना तेवढा. त्यामुळं शंभर टक्के आम्ही इच्छुक, मी इच्छुक आहे आणि निश्चितपणे मी आता उद्या ही मागणी करणार आहे जाऊन.
शिवसेनेची भूमिका ही महायुतीनं निवडणूक लढवणं हीच आहे. राजू साबळेंचं हे वैयक्तिक मत असू शकतं, हे शिवसेनेचं मत नाही. त्याच्यामुळं महायुतीचे नेते बसूनच या ठिकाणची जागा ही जाहीर करणार आहेत. परंतु शक्यतो अलिखित नियम असा आहे की ज्या ठिकाणी जी जागा ज्या पक्षानं लढलेली आहे तोच पक्ष या ठिकाणी लढतो. त्याच्यामुळं मला असं वाटतं की राजू साबळेंशी मी, भरत शेठ आम्ही चर्चा करू, परंतु राजू साबळेंचं मत हे वैयक्तिक मत आहे.